रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चंदगडमध्ये भाजपची ताकद वाढणार : विनायक उर्फ अप्पी पाटील यांचा भाजप प्रवेशावर शिक्कामोर्तब. चंदगड विधानसभा मतदारसंघातील प्रबळ नेते विनायक उर्फ अप्पी पाटील यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व चंदगडचे विद्यमान आमदार शिवाजीराव पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत मुंबई येथे प्रवेशावर शिक्कामोर्तब झाला.
चंदगड तालुक्याचे प्रबळ नेते विनायक उर्फ अप्पी पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश शिक्कामोर्तब झाले आहे. हा प्रवेश सोहळा मुंबईत मंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि आमदार शिवाजीराव पाटील यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. चंदगडच्या राजकारणात मोठी हालचाल निर्माण झाली आहे. या प्रवेशावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य अशोक खमलेटी, महागाव सरपंच प्रशांत शिंदे तसेच अप्पी पाटील यांचे चिरंजीव श्रीशैल्य पाटील यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. या प्रवेशानंतर चंदगडमधील राजकीय समीकरणे बदलणार हे निश्चितच मानलं जात आहे. राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले असून कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. अप्पी पाटील यांच्या प्रवेशानंतर चंदगडच्या राजकारणात नवे पर्व सुरू होणार हे मात्र नक्कीच. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.